छत्रपती शिवरायांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी आणि कोल्हापुरातील इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी Prashant Koratkar यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात मागील 25 दिवसांपासून पोलीस कोरटकरचा शोध घेत आहेत. मात्र बऱ्याच तपासानंतरही Prashant Koratkar पोलिसांच्या हाती लागलेला नाही. एकीकडे पोलिसांकडून शोध सुरू असताना Prashant Koratkar दुबईला गेल्याची चर्चा माध्यमांमध्ये सुरू आहे. यावरून विरोधकांनी पुन्हा एकदा राज्य सरकारवर आणि गृह विभागावर हल्लाबोल करायला सुरुवात केली आहे. या संपूर्ण प्रकरणात संभाजी ब्रिगेडला मात्र भलताच संशय आहे. Prashant Koratkar दुबईला पळून जाण्यामागे मंत्रालयाचे कनेक्शन तर नाही ना, अशी शंका संभाजी ब्रिगेडने उपस्थित केली आहे. Prashant Koratkar दुबईला कोणाच्या आशीर्वादाने पळून गेला, का सापडत नाही? सत्ताधारी पक्षाच्या किंवा कुठल्या मंत्र्याच्या आशीर्वादाने कोरटकर 19 तारखेपर्यंत हॉटेलमध्ये लपून बसला होता, त्याच मंत्र्याच्या आशीर्वादाने तो दुबईला पळून गेला, असे प्रश्न ब्रिगेडच्या संतोष शिंदे यांनी उपस्थित केलेत.
छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणारा तो शिवद्रोही Prashant Koratkar आज कित्येक दिवस झालं कुठल्या बिळात लपला. नागपूर पोलीस शोधतायत, सापडत नाही. कोल्हापूर पोलीस शोधतायत, सापडत नाही. आता दुबईला पळून गेल्याची बातमी प्रसिद्ध झाली. याचा अर्थ मंत्रालयाच्या कुणाच्या तरी आशीर्वादाने त्या ठिकाणी कोरटकर पोलिसांच्या हातावर तुरी घेऊन जर पसार झाला असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी तीव्र शब्दात निषेध करतो. मंत्रालयाचंच कनेक्शन Prashant Koratkarला दुबईला पळून जाण्यासाठी कारणीभूत आहे. 19 तारखेपर्यंत तो जर चंद्रपूरमध्ये एका हॉटेलमध्ये लपला असेल आणि पोलिसांना कळत नसेल, त्याचे फोन टॅप केले जात नसतील, सरकार त्याला वाचवतंय का, असा संशय आहे की राज्य सरकार जे भाजपचं आहे आणि कोरटकर भाजपचा कार्यकर्ता असल्यामुळे कदाचित कोरटकरला पळून जाण्यामध्ये सत्ताधारी पक्षाचा हात असावा असा संभाजी ब्रिगेडचा आरोप आहे. माननीय मुख्यमंत्री, ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. मंत्रालयाकडून किंवा सत्ताधाऱ्यांकडून जर कदाचित कोरटकरला पळून जाण्यामध्ये सत्ताधारी पक्षांचा हात असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करण्यामध्ये सुद्धा सरकारचा हात आहे का? पळून जाण्यामध्ये जर मंत्र्यांचा हात असेल तर मग बदनामी करणाऱ्या त्या शिवद्रोही व्यक्तीला सरकारचा पाठिंबा आहे का? आणि सगळ्यात महत्वाचं, सरकार जाणीवपूर्वक जर त्या आरोपीला वाचवत असेल तर महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींची, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर प्रेम करणाऱ्या तमाम मावळ्यांची सुद्धा ही अवहेलना आहे, अपमान आहे. हा कदापिही संभाजी ब्रिगेड किंवा आम्ही शिवप्रेमी सहन करणार नाही. Prashant Koratkar ज्या बिळामध्ये लपला असेल, ज्या दुबईमध्ये लपला असेल, जिथं कुठं असेल त्याच्या मुसक्या आवळा आणि त्याला महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी पोलिसांच्या ताब्यात द्या किंवा पोलिसांनी सुद्धा कोरटकरला पळून जाण्यामध्ये जर मदत केली असेल तर पोलीस सुद्धा शिवद्रोही आहेत आणि कुणाच्या सांगण्यावरून हे सगळं होतंय याचा संभाजी ब्रिगेड भांडाफोड केल्याशिवाय राहणार नाही. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. ज्या बिळात कोरटकर लपला असेल त्या बिळातून त्याला बाहेर काढावं अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे.
दरम्यान छत्रपती शिवरायांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या कोरटकरचा अंतरिम जामीन अर्ज कोल्हापूरच्या सत्र न्यायालयाने फेटाळला. त्यामुळे त्याला कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे कोरटकर अजूनही फरार असल्याने सरकारवर लोकांकडून सातत्याने टीका केली जाते. दरम्यान Prashant Koratkar विरोधात लुकआउट सर्क्युलर जारी करण्यात आलंय. तसेच ब्युरो ऑफ इमिग्रेशनकडून कोरटकरने कुठे कुठे प्रवास केला याची देखील माहिती घेतली जातीये.